हॅलो, Radha's Rasoi Gharमध्ये परत एकदा तुमचं मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण रोजच्या जेवणातली एक भाजी करणार आहोत. थंडीच्या दिवसामध्ये अतिशय फ्रेश मिळणारी ही भाजी आहे. भाजीचं नाव आहे चाकवत. चाकवतामध्ये भरपूर प्रकारचे गुणधर्म असतात. एकतर पोट साफ होण्यासाठी ही भाजी खूप चांगली असते, परत आयर्न भरपूर असतं, कॅल्शियम असतं, असे अनेक गुण गुणधर्म असलेली ही भाजी आहे. आज आपण वेगळ्या पद्धतीने करूया. मी सुरुवातीला ताकातली भाजी दाखवलीच होती, आज आपण वेगळ्या डाळी वापरून भाजी करणार आहोत. पाहूया मग ही रेसिपी. आता सुरुवात करूया आपण चाकवताची भाजी करण्यासाठी. मी पानं निवडून घ्यायची, अतिशय कोवळी पानं असतात. आता भाजी निवडून झालेली आहे. याआधी मी चाकवताच्या भाजीची ताकातली भाजी दाखवली होती. आज आपण वरणातली भाजी करणार आहोत वेगवेगळ्या डाळी वापरून. तर पाहूया मग त्याची रेसिपी. आता सुरुवातीला मी पाववाटी मुगाची डाळ घेतलेली आहे. त्यानंतर पाववाटीच आपण तुरीची डाळ घेऊया, हे पहा, आणि पाववाटी आपण मसुरीची डाळ घेऊया. या तीन डाळी आपण वापरून ही भाजी करणार आहोत. म्हणजे प्रोटीन पण आपल्याला भरपूर मिळेल आणि शिवाय पालेभाजी व्यवस्थित आपल्या पोटात जाईल. आता ही स्वच्छ धुवून घेते आणि कुकरला लावून तीन शिट्ट्या करून घेते. तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. आता मी स्वच्छ व्यवस्थित आपली चाकवताची भाजी धुवून घेतलेली आहे आणि ती निथळून बाजूला काढून ठेवलेली आहे. आणि आता आपण कांदा सॉरी कांदा आणि टोमॅटो चिरून घेऊया. आता ही चाकवताची भाजी आहे, ही आपण छानपैकी चिरून घेऊया. मगाशी मी म्हणाल्याप्रमाणे खूप हेल्दी ही भाजी आहे. आपल्या भाज्या चिरून झालेल्या आहेत, वरण सुद्धा छान शिजलेलं आहे पहा. आता मी त्याला एकजीव करून घेते. कढई तापत ठेवली होती, आता मी तेल टाकते. तेल खूप थोडं घालायचं, जास्त टाकायची गरज नाहीये. आता तेल तापलेलं आहे, आपण मोहरी टाकूया. त्यानंतर थोडासा हिंग, कांदा टाकायचा आहे. कांदा व्यवस्थित थोडासा परतून घेऊया आधी.
त्याचा कच्चेपणा जात जाईल तोपर्यंत असा हा कांदा परतून घ्यायचा आहे. आता कांदा टोमॅटो होतच आलेला आहे. थोडेसे भाजलेले दाणे टाकते मी. कळत नकळत आपल्या पोटामध्ये दाणे जातात, प्रोटीन मिळतं त्यांनी. आता कांदा टोमॅटो होतच आलेला आहे. थोडेसे भाजलेले दाणे टाकते मी. कळत नकळत आपल्या पोटामध्ये दाणे जातात, प्रोटीन मिळतं त्यांनी. आपलं जे भारतीय जेवण असतं हे पूर्ण कॉम्बिनेशन असतं. सगळे आपल्याला गुणधर्म आपल्या पोटात गेले पाहिजेत, त्या त्यानुसार आपलं हे सगळे जेवण बनवलेलं असतं, पदार्थ बनवलेलं असतं. तर त्याप्रमाणेच आपण आता दाणे घातलेले आहेत. अर्थात ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत नसतील तर नाही टाकले तरी चालतील. आता आपण ही भाजी टाकूया. भाजी शिजायला अजिबात वेळ नाही लागत, पटकन शिजते. भाजी शिजत असतानाच त्याच्यामध्ये मीठ घालायचं आहे चवीपुरतं. मिनिटासाठी आपण झाकून ठेवूया. एक मिनिट झालेला आहे. हे पहा, छान शिजली आपली भाजी. आता मी वरण टाकते मगाशीचं शिजवलेलं आणि एकजीव करून घेते. आता याच्यामध्ये राहिलेल्या सर्व गोष्टी टाकायच्या आहेत. थोडीशी हळद, पाव चमचा हळद, तिखट घालूया आपण. साधारण अर्धा चमचा मी तिखट घातलेला आहे. परत अर्धा चमचा धने जिरे पूड घालायची आहे आणि थोडासा गोडा मसाला टाकायचा आहे, पाव चमचा. त्यानंतर एकजीव करून घेऊया सगळं. आपण ऑलरेडी मीठ घातलेलंच आहे, परत मीठ टाकायची गरज नाहीये. आता तुम्हाला जितकं पातळ हवा असेल भाजी तितपत तुम्ही पाणी घाला. आता मी थोडंसं पाणी घालतीये.
आणि आता उकळी तर येईलच, आता तोपर्यंत आपण एक गुळाचा खडा टाकूया. गुळाचा खडा याच्यासाठी टाकायचा की चव तर बॅलन्स होतेच, सगळीच भाजी छान लागते, शिवाय आपल्या पोटामध्ये आयर्नसुद्धा जातं, म्हणून थोडासा गूळ घालूया. आणि त्यानंतर थोडंसं लिंबू पिळायचं आहे. आंबट गोड तिखट अशी ही लागणारी भाजी आणि शिवाय चाकवत तर हेल्दी असतोच, मस्त लागते. आता या भाजीला उकळी येतेच आहे, तोपर्यंत आपण साईडला खमंग अशी लसणाची फोडणी करून घ्यायची. पण तेल तापत ठेवलेलंच आहे. आता लसूण टाकूया. तांबूसर लसूण होऊ द्यायचा आणि शिवाय थोडंसं हिंग घालायचं. एक नंबर फोडणी लागते वरून टाकलेली. सगळ्यात शेवटी आपण कोथिंबीर टाकूया. आता आपली भाजी खाण्यासाठी तयार आहे, मी काढून घेते. झटपट झालेली ही भाजी तुम्हाला आवडली ना? खूप वेळ लागत नाही, पटकन भाजी शिजते आणि चवीला उत्तम. तुम्ही भाताबरोबर खाऊ शकता, भाकरी, पोळी, कुठल्याही गोष्टीबरोबर लाग चवदार लागणारी ही भाजी नक्की करून पहा. आणि Radha's Rasoi Ghar हे चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Thank you very much.